अकोल्यातील खोलेश्वर भागातील मुख्य रस्त्यावर गेल्या 6 महिन्यांपासून एक मोठा खड्डा पडला आहे. अपघातांचे प्रमाण वाढत असूनही प्रशासन डोळे झाकून बसले आहे. आता प्रश्न असा आहे की एखादा जीव गमावल्यानंतरच का जाग येणार की आहे ते असेच राहणार, हे पाहणे जोखमीचे ठरणार आहे. अकोला शहराच्या प्रगतीचे दावे करणाऱ्या प्रशासनाचं आणि नागरिकांचं खरं चित्र आज खोलेश्वर भागात उघड होत आहे. सरकारी बागेपासून खोलेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अत्यंत धोकादायक वळणावर गेल्या 6 महिन्यांपासून एक मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यामुळे रात्रीच्या वेळीस वाहन चालकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. अनेक अपघात या ठिकाणी घडले असून जीवितहानीच्या उंबरठ्यांवर पोहोचलेला हा रस्ता अजूनही दुर्लक्षितच आहे. विशेष म्हणजे कोणत्याही अधिकाऱ्याचे याकडे लक्ष गेलेले नाही. एक समाजसेवक या खड्ड्यात काठी रोवून झेंडा लावतो, तो हटवला जात नाही, पण त्यावर डांबर मात्र टाकले जात नाही. ही बाब प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचं लक्षण आहे का, असा प्रश्न आता अकोलकर विचारू लागले आहेत. अकोला महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या दोघांच्याही दुर्लक्षामुळे या भागातील नागरिक दररोज जीवाशी खेळत आहेत. प्रश्न असा आहे की प्रशासनाला जाग येण्यासाठी एखादा बळी जावा लागेल का? शहराच्या मध्यवर्ती भागात पडलेला हा खड्डा केवळ अपघातांनाच आमंत्रण नाही, तर अकोल्याच्या तथाकथित विकासावर मोठा प्रश्नचिन्ह ठरतोय.